गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो सकाळचे सात वाजलेत. मी खिडक्या अशा लावून घेतल्यात कारण इतकं गार वारं येईल ना. कामं सगळे आवरले मैत्रिणींनो, आता देवपूजा करायली मी. आणि हे फुलं तर ना थंडीमुळे येत नात, कसलेच फुलं येईनात. या अशा अर्धवट जळलेल्या वातीचं न काय करू, संपूर्ण वात जळत नाही. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी विनाशी देवाधिदेव. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. शिवशंभो हे भोळ्या शंकर. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. चला मैत्रिणी, मला लय उशीर व्हायलाय, कामं बसले तर माझी. पटकन देवपूजा करून घेते, म्हणजे कामं सुधरते. सकाळी सकाळी देवपूजा केली ना छान फ्रेश वाटते, एकदम मूड फ्रेश राहते माणसाचा. मी अशी एक समय लावते कारण मध्ये अंधार पडते मैत्रिणी. तुम्ही म्हणतात ही दोन दोन समया का लावती, तर मध्ये अंधार पडते देवघरात. आमच्या इथे बल्ब घ्यायला कनेक्शन नाही. ओम नम शिवाय शिवशंभो हे भोळ्या शंकरा. त्या सर्व यूट्यूब फॅमिलीला सुखात ठेव, आनंदात ठेव. ओम नम शिवाय शिवशंभो हर हर महादेव. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सखळ, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. हरिपाठ घ्यायचा मैत्रीण, मला तर काही येतच नाही. शिकणार आहे मी आता, कवा शिकतो.
ओम नम शिवाय, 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 ओम शिवाय, ओम नम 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 शिवाय. शिवशंभू. युगे अठ्ठावीस विठेवरी उभा वामांगे दिसत शिवा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म उद्धरली जगा. जय देव जय देव. शिवाय. आपली माऊली महाराज. अयोध्येची रामाची मूर्ती खूप छान आहे मैत्रिणी, मला इतकी आवडते ना, यूट्यूबला दाखवतात कधी कधी. अशी तिरुपतीच्या बालाजीची कशी मूर्ती सेम तशीच मूर्ती आहे. आणि इतका चेहरा गोड वाटते ना त्या मूर्तीचा, असे एकदम हसरा हसरा चेहरा आहे. अयोध्या. आपल्याला तर काही जाणं होत नाही अयोध्येला. चला मैत्रिणी, म्हणते देव देव करा, न नशिबात पण पाहिजे जायला. आरती घेऊ आता आपण. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंजंतीनो चरणी घागरिया, जय देव जय देव लंबोदर पीतांबर वंदना. सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना. संकष्टी पावावी निर्वाणी सुरवर वंदना. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी श्रमले परंतु न बोलवी काही, साही बात करता पडलो प्रवाही. तेथून भक्ता लागे पाऊस लवलाही. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून तोडी पासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहरी तल्लीन झाला परब्रह्म जीवलेशा. जय देव जय देव घालीन लोटांगण, वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मनी नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्यादडं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलपरस अच्युतं केशवं राम नारायण. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.